Hello student, good evening. Good evening everyone. Good evening. सध्या आपण बेसिक इंग्लिश ग्रामर याचा अभ्यास करत आहोत. पहा, गेले 5 दिवस झालं आपण बेसिक इंग्रजी शिकत आहोत. सो बऱ्याच जणांना समजतच नाही ग्रामर म्हणजे नेमकं काय आहे. सो गेले 5 दिवस झालं आपण ग्रामरच शिकत आहोत. सो स्टुडंट, दररोज व्यवस्थित क्लास, मला काय म्हणायचंय, तुम्हाला जर इंग्रजी शिकायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला जो भाग येतो नाही येतो प्रत्येक क्लास जॉईन करायला हवाय. ऍक्च्युअल सध्या आपण बेसिक इंग्लिश ग्रामर घेतो आहोत. कशासाठी? तर आपल्याला इंग्रजी वाक्य बनवायला शिकायचे आहेत. सो इंग्रजी वाक्य हे ग्रामर शिवाय तर शक्यच नाही.
सो अगदी आपण बेसिक पासून, झिरो लेवल पासून ENGLISH वाक्य आपण कशा पद्धतीने बनवू शकतो ते आपण शिकत आहोत. जर तुम्ही नवीन असाल तर अगोदरचे हे जे काही डे 5 पर्यंतचे क्लासेस आपले झालेले आहेत ते जरूर अभ्यासा, पहिल्यापासून तुम्ही अभ्यासा, वही पेन घेऊन त्यामध्ये प्रत्येक पॉइंट जो आहे तो तुम्ही जर नोट करत गेलात तर तुम्हाला इंग्रजी वाक्य लिहिणं अजिबात अवघड नाही आहे. ओके, सो आजही भरपूर अशा गोष्टी आपण शिकणार आहोत ज्या मी तुमच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट आहे. मी कालचा सेशन पण सांगितला होता तुम्हाला, डे 5 हा पण मोस्ट इम्पॉर्टंट आहे इंग्रजी वाक्य रचनेमधला भाग, कारण त्यामधलं जे ग्रामर आहे ते बेसिक ग्रामर अत्यंत महत्वाचं आहे. त्याचाच आपण आज पुन्हा त्याच बेसिक ENGLISH ग्रामरचा आपण अभ्यास आज करणार आहोत आणि काही सेंटेन्सेस, काही महत्वपूर्ण नवीन गोष्टी पण आपण शिकणार आहोत. चला तर मग आजच्या सेशनला सुरुवात करूया. सो स्टुडंट बघा, बेसिक ENGLISH ग्रामर मध्ये वाक्यरचनेसाठी कोणत्या बेसिक गोष्टी आहेत त्या आपण शिकत आहोत. सो मी तुम्हाला काल सांगितलं होतं की जर मेन वर्ब असेल, सो मेन वर्बला आपण कुठले प्रत्यय लावत असतो आणि कसे लावत असतो याचे दोन बेसिक रूल्स जे आहेत ते मी तुम्हाला काल सांगितले, ट्रिक्स सांगितले मी तुम्हाला. I U V दे नावाची ट्रिक सांगितली आणि हिज नावाची ट्रिक सांगितली. सो I U V दे नावाच्या ट्रिक्स नुसार बघा, आता आपण एक एक्झाम्पल घेऊन पाहूया. जसं की सपोज आपण काल काही बेसिक असे एक्झाम्पल घेतले होते. मी स्वयंपाक करते. सो स्वयंपाक करणे यासाठी कुक हा शब्द आपण वापरतो. सो I cook, मी स्वयंपाक करते, I cook. स्वयंपाक करणे ह्या दोन्हीसाठी आपण कुक शब्द वापरतो. So I cook. So या ऐवजी, या आयच्या ऐवजी सपोज तुमचा सब्जेक्ट असेल यू, तरी पण तुमचं सेंटेन्स येणार आहे you cook. आपण जस्ट रिवाइज करतो आहोत, आपण नवीन भाग पण भरपूर शिकणार आहोत. सो सिंग्युलर you असेल तरी पण you cook येईल, प्लुरल असेल तरी पण you cook शब्द येईल. ओके, सो मी स्वयंपाक करते, तू स्वयंपाक करते, तुम्ही स्वयंपाक करता. ओके, सपोज अर्थ असेल, सेंटेन्स असेल वी न सुरुवात होणार, आम्ही स्वयंपाक करतो, we cook. Clear? किंवा ते स्वयंपाक करतात, सो they cook. So हा झाला बेसिक भाग. आता याच्या ऐवजी म्हणजे तुमच्या इथे आयडिया लक्षात आली असेल बघा, आय हा सिंग्युलर आहे, यू हा सिंग्युलर आहे. सो सिंग्युलर जरी असेल तरी पण इथे आपण कुक लिहितो. सो इथे जी ट्रिक आहे ती आहे I U V they.
I, you, we, they. I, you, we, they. I म्हणजे I, you म्हणजे हा you, we म्हणजे WE आणि दे म्हणजे THEY. So I, you, we, they नावाची ही ट्रिक आहे, ज्या वेळेस आपण कुठल्याही प्रकारचा एस किंवा ES लावत नसतो. परंतु सपोज आता हेच सेंटेन्स आलं की तो स्वयंपाक करतो, तो, सो तो घ्यायचा आपल्याला. सो आपण ही घेत असताना आपण कसं घेतो? ही कुक्स, तो स्वयंपाक करतो. ही हा सिंग्युलर आहे, ओके, ही सिंग्युलर आहे. सो सिंग्युलर आणि थर्ड पर्सन आहे हीच नावाच्या ट्रिक मधला. सो ही कुक्स, ही सब्जेक्ट आला किंवा हीच्या ऐवजी कुठलंही एखादं नाऊन जरी आलं तरी सुद्धा आपल्याला कुक्स घ्यावं लागतं. सपोज ही कुक्सच्या ऐवजी आपण सांगतो आहोत की Mahesh Kumar cooks, Mahesh Kumar cooks. So cook आहे एक महेश कुमार, तो सांगतोय की Mahesh Kumar cooks, Rajesh cooks, cooks. So नाव जरी घेतलं सिंग्युलर तरी पण आपल्याला कुक्स लिहावं लागेल. तशाच प्रकारे सब्जेक्ट सी असेल तरी सुद्धा आपल्याला सी कुक्स. आता इथे पण सीच्या ऐवजी कुठलेही सिंग्युलर नाऊन आले तरी पण आपल्याला कुक्सच घ्यावं लागतं. इट जरी असेल तरी पण it cooks. म्हणजे ही, शी, it singular जर नाऊन आलेले, सिंग्युलर प्रोनाऊन जर आलेले असतील तर आपल्याला वर्बला कुक, कुक हा मेन वर्ब आहे, वर्बला आपल्याला एस किंवा ES प्रत्यय लावायचा आहे. मी सांगितलं आज आपल्याला भरपूर नवीन गोष्टी शिकायच्या आहेत, कारण आपण काल पाहिलं की एस किंवा ES प्रत्यय लावता येतो. मग एस कुठे लावायचा असतो आणि ES कुठे लावायचा असतो हे पण आज आपण पाहणार आहोत. बेसिक फक्त एवढं लक्षात घ्या. सो ही आहे ट्रिक, जे बेसिक आपले प्रोनाऊन असतात या प्रोनाऊन शिवाय आपण कोणतंच वाक्य करू शकत नव्हतो, करू शकत नसतो. सो त्यासाठी आपल्याला हे सेंटेन्सेस आलेच पाहिजेत. सो याऐवजी कुठल्याही प्रकारचं नाऊन जरी असेल तरी सुद्धा आपल्याला कुक्सच घ्यावं लागतं. So suppose Meenu cooks, Meena नावाची मुलगी आहे, Meenu cooks. Okay, Meenu cooks. So कुठलंही सिंग्युलर नाऊन असेल तरी सुद्धा आपल्याला कुक्सच घ्यावं लागतं. परंतु जर एकापेक्षा अनेक जण असतील तर मात्र आपल्याला कुक्स घेता येत नाही. For example, granny and my mother, granny and my mother cook. आजी आणि माझी आई स्वयंपाक करतात किंवा स्वयंपाक करते. सो आता ह्या दोघी जणी स्वयंपाक करतायत. सो एकापेक्षा जास्त जण झाले म्हणजे आता हा प्लुरल झाला. सो बघा, प्लुरल फॉर्म जेव्हा आला त्यावेळेस आपल्याला कुक शब्द वापरावा लागतो, कुक्स शब्द चालत नाही. ओके, सो स्टुडंट बघा, जे कोणी जॉईन झालेलं आहे तुम्हा सर्वांना व्यवस्थित आवाज येतोय का? मला एक वेळेस थंब दाखवायचा आहे. तुम्हाला सर्वांना व्यवस्थित आवाज येतो आहे माझा? बोर्डवरचं सगळं क्लिअर दिसत आहे?
Okay, so please make sure मला एक वेळेस तुमचा यस म्हणून तरी मला सांगा कमेंटमध्ये, किंवा तुमचा थंब दाखवून मला सांगा की तुम्हाला आवाज व्यवस्थित येतोय आणि बोर्डवरचं स्पष्ट दिसत आहे. ओके, आणि एक वेळेस याचा स्क्रीनशॉट तुमच्याकडे घेतलेला असू द्या जर तुम्ही वही पेन घेऊन बसलेले नसाल तर. सो आज मी पुन्हा सर्व रूल्स इथे क्लिअर केलेले आहेत एस किंवा ES साठीचे. ओके, सो आता आपण नेक्स्ट पाहणार आहोत. पहा याच्यामध्ये आपण पाहूया आता मी तुम्हाला इथे ES प्रत्यय आपण कुठे लावत असतो ते आज तुम्हाला सांगते, कारण आज आपल्याला भरपूर नवीन गोष्टींची प्रॅक्टिस घ्यायची आहे. सपोज सेंटेन्स आलं, आता पहा तुम्हाला एवढं तर कळालं की एस ES प्रत्यय आपण he, she, it, Ram, Meenu यासारख्या सिंग्युलर प्रोनाऊन किंवा सिंग्युलर नाउन साठी वापरत असतो. सो बघा आता आपल्याला सपोज वाक्य लिहायचं आहे, तो चेंडू पकडतो. ओके, तो बघा तो चेंडू पकडतो. आता पकडणे हे एक वर्ब आहे, मेन वर्ब. सो आता तो कसा आपण फर्स्ट आणि लास्ट वर्ड आधी घेऊया. आपली महत्वाची ट्रिक, फर्स्ट वर्ड देणार आहोत तो साठी ही, यस, आणि पकडण्यासाठी शब्द बघा तुम्हाला वाक्य येतं का करता. ओके, सो स्टुडंट तो चेंडू पकडतो, पकडणे झालं इथे, सॉरी. सो पकडतो असं जर वाक्यात आलेलं असेल की तो चेंडू पकडतो, तर मग तो आपल्याला कसं घ्यावं लागतं बघा, पकडण्यासाठी शब्द आहे कॅच. आता मी इथे तुम्हाला सांगितलं की सब्जेक्ट ही साठी एस येतं, मग आता इथे फक्त एस लावणार का, तर नाही. सो आपल्याला ज्यावेळेस आपण एस किंवा ES लावत असतो तेव्हा मेन जो वर्ब असतो त्याचा हा शेवटचा शब्द आपल्याला पाहायचा असतो. स्वयंपाक करण्यासाठी शब्द कोणता आहे, कुक शब्द आहे.
ओके, स्वयंपाक करण्यासाठी कुक शब्द आहे. सो कुक शब्दाचा हा शेवटचा लेटर आहे के. सो शेवटचा लेटर पाहायचा आहे. जर हे शेवटचं लेटर पहा, मी इथे लिहिते S S H S S H C H O X double S double Z यापैकी एक जर असेल तर त्यावेळेस आपल्याला ES लावावा लागतो. ओके, सो आता इथं जर तुम्ही पाहिलं कॅच यामध्ये CH letter आहे शेवटचं. सो आपल्याला यापैकी बघा CH letter आलेला आहे. सो कॅचला आपल्याला फक्त S न लावता आपल्याला इथे लावावं लागतं ES. Okay, इथे लावावं लागेल आपल्याला ES. So आपलं सेंटेन्स येईल he catches. Okay, he catches. Clear? Yes student. So बघा या पद्धतीनं तो चेंडू पकडतो साठी आपलं सेंटेन्स येतं he catches. तशाच प्रकारे मग सी जरी असेल इथं हीच्या ऐवजी तरी पण आपलं सेंटेन्स तेच येणार आहे, सी कॅचेस. चेंडू, he catches a ball. चेंडूसाठी शब्द लिहावा लागेल आपल्याला बॉल. सो आपला आन्सर येईल he catches a ball. Okay, so आपण इथे ES लावलेलं आहे. आता इथे बघा she catches, she catches a ball, ती बॉल पकडते. सपोज एखादा बर्ड आहे तर आपल्याला लिहायचं आहे, सो बॉल पकडू नाही शकणार आहे तो, किंवा अ डॉग लिहू शकतो आपण. सो आपण इथे लिहूया it flies. Bird आहे सपोज, तो आकाशात उडतो. It flies in the sky, it flies in the sky. Okay, it flies in the sky. So इथे बघा मी ES लावलेलं आहे. सो अशा पद्धतीनं फ्लाईज इन the sky या पद्धतीनं पहा आपण असे वेगवेगळे एस आणि ES प्रत्यय जे आहेत ते आपण या पद्धतीनं लावत असतो. So student, just take a screenshot of this. हा एक महत्वाचा रूल आहे. सो याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सो तुमच्या पक्क लक्षात आलं असणार आहे बघा. मग हे सगळं जे आहे हे बेसिक ENGLISH ग्रामर आहे, पण बेसिक ENGLISH ग्रामर मधला हा ग्रामरला ह्याला तुम्ही नाव नाही दिलं त्यामुळे तुम्हाला कन्फ्युज होते. सो हे काय आहे? This is nothing but simple present tense.
ओके, सो हा आहे आपला सिम्पल प्रेझेंट टेन्स. मी नावं न सांगता आपल्याला ग्रामर का शिकवते आहे, कारण ग्रामर असं नाव दिलं किंवा टेन्स असं नाव सांगितलं की विद्यार्थ्यांना ते हार्ड वाटतं आणि मग त्याकडे ते फारसं लक्ष देत नाही. सो त्यासाठी मी कुठल्याही ग्रामरच्या बिट्सचे नावं न सांगता तुम्हाला हे बेसिक सगळं शिकवलेलं आहे यापूर्वीच्या 5 वेगवेगळ्या सेशनमध्ये सुद्धा. सो जे नवीन आहेत त्यांनी हे आजपर्यंतचे बेसिक 5 जे आपले व्हिडिओज आहेत ते जरूर जरूर पाहायचे आहेत. सो स्टुडंट, आज बाय मिस्टेकन आपल्या काही टेक्निकल प्रॉब्लेम आहे ज्यामुळे की आपल्याकडे कमेंट दिसत नाही आहे. सो मला इथून पुढचा जो भाग घ्यायचा होता तो संपूर्ण कमेंटवर आधारित होता, कारण यामध्ये मला तुम्हाला वाक्य सांगायचे होते आणि लिहायला द्यायचे होते. सो कमेंट आपल्या चालू नाही आहे. सो आपण आज इथेच थांबूया आणि आपण यामधले जे काही राहिलेले क्वेश्चन आन्सर आहेत ते आपण नेक्स्ट सेशनमध्ये जरूर कंप्लीट करूया. So just take a screenshot. आणि नवीन असाल तर बघा, आपला दररोज लाईव्ह सेशन असतो संध्याकाळी 6 वाजता. ओके, संध्याकाळी 6 वाजता लवकरच आपण आणखी एक लाईव्ह सेशन सुरू करणार आहोत. टाइम मी तुम्हाला लवकरच सांगेल. ओके, सो दररोज संध्याकाळी 6 वाजता जॉईन करायचं असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. खूप विद्यार्थ्यांना, खूप जणांना समजत नाहीये की क्लास कसा जॉईन करायचा. सो तुम्ही चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही क्लास जॉईन करू शकत नाही, त्याशिवाय नोटिफिकेशन येत नाही. सो प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि त्याचबरोबर लाईक करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.